पुण्याजवळील एका शांत वस्तीत कमलाबाई नावाची एक वृद्धा राहत होती. कमलाबाई अत्यंत प्रेमळ आणि समाधानी होत्या. पण त्यांचा मुलगा संजय खूप चिडचिडा आणि असंतुष्ट होता. संजयला असे वाटायचे की त्याच्याकडे जे आहे ते पुरेसे नाही. तो नेहमी कामाच्या ठिकाणी, कुटुंबात आणि अगदी रस्त्यावरच्या लोकांशीही वाद घालायचा. त्याच्या बोलण्यात नेहमी कटुता आणि नाराजी असायची. त्याच्या सततच्या रागामुळे घरात नेहमी तणाव असायचा. कमलाबाईंना हे दुःख बघवत नव्हते. त्या संजयला रोज म्हणायच्या, बाळा, थोडं शांत राहा, सगळं काही ठीक होईल. पण संजय त्यांना म्हणायचा, आई, तुझ्या शांत राहण्याने माझे प्रश्न सुटणार नाहीत. जगात लढल्याशिवाय काही मिळत नाही. संजयचा स्वभाव इतका खराब झाला होता की त्याच्या मित्रांनी आणि नातेवाईकांनी त्याच्यापासून दूर राहायला सुरुवात केली. तो घरात एकटा पडला. तो रात्री डोक्यात राग घेऊन झोपायचा आणि सकाळी चिडचिड करत उठायचा. त्याच्या चेहऱ्यावरची क्रूरता आणि डोळ्यातील असंतोष स्पष्ट दिसत होता. एक दिवस कामावरून परतत असताना संजय रस्त्यावरच्या एका साधूवर मोठ्याने ओरडला. साधू शांतपणे उभे होते. संजयला वाटले की ते त्याला उत्तर देतील, पण साधूंनी एक फक्त स्मित केले आणि शांतपणे निघून गेले. संजय घरी आला, पण त्याला त्या साधूच्या शांत चेहऱ्यामुळे खूप अस्वस्थ वाटत होते. त्याला त्या साधूवर राग येत नव्हता, तर त्याचे मन शांत होत नव्हते. त्या रात्री संजयला खूप ताप आला. तो शुद्धीवर नव्हता. कमलाबाई खूप घाबरल्या. त्यांनी लगेच स्वामीच्या फोटोसमोर दिवा लावला आणि रडू लागला. स्वामी, माझ्या मुलाला माफ करा. त्याच्या चुकीच्या वागण्यासाठी त्याला या वेदनेतून बाहेर काढा. मध्यरात्री संजयला अर्धवट शुद्धीमध्ये एक स्वप्न पडले. स्वप्नात तो त्याच साधूला एका नदीच्या काठी बसलेला बघतो. संजय त्याच्याजवळ जातो आणि विचारतो, महाराज, तुम्ही इतके शांत कसे राहू शकता? साधू, जे साक्षात स्वामीच्या रूपात होते, ते म्हणाले, बाळा, माझ्यासोबत ये. आणि ते त्याला नदीच्या मध्यभागी घेऊन गेले. नदीच्या मध्यभागी पाणी शांत आणि स्थिर होते. साधूंनी त्याला नदीचे पाणी प्यायला लावले आणि म्हणाले, बाळा, मन म्हणजे ही नदी आहे. जेव्हा तू किनाऱ्यावर राहतोस तेव्हा वाद आणि विचार तुला लाटासारखे धडका देतात. पण जेव्हा तू खोलवर जातोस तेव्हा तिथे फक्त शांतता असते.
रागाचे आणि असतो असंतोषाचे विष प्यायला जाऊ नकोस. शांत राहा. तुझ्यातच स्वामी आहेत. संजयने डोळे उघडले. त्याला खूप घाम आला होता, पण त्याचा ताप उतरला होता. त्याला जाणवले की त्याला स्वप्नात मिळालेले पाणी प्यायल्यानंतर त्याला एक अजब शांतता मिळाली होती. त्याने लगेच उठून आईच्या पायावर डोके ठेवले आणि म्हणाला, आई, मला माफ कर. आज स्वामींनी मला शांततेचे रहस्य सांगितले आहे. त्या दिवसापासून संजय पूर्णपणे बदलला. त्याने वाद घालणे सोडले आणि सगळ्याशी प्रेमाने वागू लागला. त्याच्या आयुष्यातील असंतोष दूर झाला आणि त्याने कामात मन लावले. त्याच्या चेहऱ्यावर स्वामीच्या कृपेची शांतता दिसू लागली. त्याने लोकांना शिकवले की बाहेरच्या जगात शांतता शोधण्याऐवजी ती आपल्या मनात शोधणे गरजेचे आहे. बोला जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.